नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. बघा, चार्वी पण स्वागत करते. आणि खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती मी आज मोठा ब्लॉग शूट करायला घेतलाय. बऱ्याच लोकांची आपल्या मिनी ब्लॉग्स खाली कमेंट असते ना की रेसिपी शूट कर दादा, रेसिपी हिच्या रेसिपीज दाखव, माझ मी ज्या रेसिपीज बनवतो त्या रेसिपीज दाखव. तर आज मी माझ्यासाठी वरणफळ बनवतोय, तर म्हटलं गप्पा मारत मारत रेसिपी पण शूट करूया. आणि आजच आपला नवीन ट्रायपॉड सुद्धा आलाय, जो मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन ना.
हो हो हो.
हो का बेटा? तर म्हणून म्हटलं चला, कारण रेसिपी हिचं ऐकून घ्या आधी, मग मी बोलतो. तर कारण रेसिपी शूट करण्यासाठी <laughs> अशी मस्ती दिवसभर आमच्या घरात चालत असते. चार्वी आता सध्या हळूहळू बोलायला लागले, त्याच्यामुळे तिचंच ऐकून घ्यावं लागतं आम्हाला.
मम्माला किशी, मम्माला किशी, मम्माला किशी ना, कसे आगाव झाले.
एक <laughs>
मम्माला किशी नाही देणार.
खरंच
हम्म.
डॅडीवर जास्त प्रेम आहे तिचं.
दिवसभर डॅडू असतो ना.
हो का बेटा?
मग डॅडूला दे किशी, डॅडूला किशी.
मला किशी दे, किती प्रेम आहे बघा.
<laughs>
तर चला रेसिपी शूट करणारच आहे मी. तर माझी वरणफळ बनवायची स्टाईल जी आहे ती थोडीशी वेगळी आहे, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे खरं तर डाळ चकल्या म्हणतात, पण वरणफळ हे खूप कॉमन नाव आहे म्हणून मी ते बोलतोय. चार्वी काय करते? चार्वी रोज प्रियंकाला स्वयंपाकात मदत करते, हो ना प्रियंका?
हम्म. मदत कमी, लुडबुड जास्त.
येस. काय ती ओव्हर ऍक्टिंग करते सध्या. तर इकडे प्रियंका मला चिरून कापून जे काय असतं ते देते. त्याच्यानंतर जनरली सगळी तयारी प्रियंकाच करते. रेसिपी मी जरी करत असलो तरी चिरायचं कापायचं, काय तुझं बोलू दे ना मला, चिरायचं कापायचं सगळं काम प्रियंकाच करत असते, तर ते ती करते. मग तिला जरा सेटल करतो आणि मग आपण रेसिपी शूट करूया. चार्वी मस्ती नाही करायची बेटा. काय पाहिजे तुला? सो प्रियंका इकडे सगळी तयारी झालीत. हे वरण तिने शिजवून घेतले,
वरण नाही, डाळ.
तेच डाळ शिजवून घेतली तुरीची आणि कापायचं वगैरे. तर चार्वीला मी बेडरूममध्ये बघा तिला थोडासा मोबाईल लावून दिलाय. जनरली ती मोबाईल नाही बघत जास्त, पण असं काही काम असेल तर तिला लावून द्यावं लागतं. चार्वी हय, थोडा वेळ चालतच नाही का, एवढं मुलांना एंटरटेनमेंट पाहिजेच. तर आज वरणफळ मी का बनवतोय, कारण ह्या लोकांनी यांच्यासाठी काय बनवलंय प्रियंका?
चिकन.
<laughs> तर I know मार्गशीर्ष चालू आहे, पण ही लोक कोणीच पाळत नाहीत मार्गशीर्ष.
<laughs>
मी तर म्हणजे बाराही महिने व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे मग माझ्यासाठी जर तुम्ही आपले मिनी ब्लॉग रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे, मी ह्या लोकांनी जर काय चिकन नॉनव्हेज काही बनवलं तरी मी
मी पण पाळलंय, म्हणजे नवरात्रापासून तर अजून खाल्लं नाहीये, खाते.
येस, प्रियंका हळूहळू व्हेजिटेरियन होतीये माझ्या बरोबर. म्हणजे आमच्या लग्नाला ऑलमोस्ट चार वर्ष झाली, म्हणजे तीन वर्षापासून मी तिला हळूहळू हळूहळू थोडंसं.
थोडं कमी झालंय, गावी गेल्यावर होतं जास्त खाणं.
येस, आणि मध्यंतरी जर तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील तर म्हणजे तिला ज्यावेळेस डेंग्यू झाला होता त्यावेळेसपासून तर तिने खाल्लंच नाही आहे.
डेंग्यू नाही, टायफॉइड.
सॉरी, हा टायफॉइड झाला होता त्यापासून तर तिने खाल्लंच नाही. आज खाणार आहेस की नाही?
थोडं म्हणजे खात नाही जास्त असं, थोडंसं फक्त रस्सा, फक्त नावापुरता रस्सा.
एक येस, का ते आता ज्यांनी लहानपणापासून खाल्ले त्यांचं लवकर सुटू नाही शकत, त्याच्यामुळे मी तिला असं फोर्स नाही करत, तिला खायचं तर खाऊ दे. पण माझा नेहमीच कल असतो व्हेजिटेरियनकडे, कारण मला पर्सनली नॉनव्हेज नाही आवडत.
Opposite attraction.
तर तयारी झाली आहे प्रियंकाची. आधी ती कणिक वगैरे मळून घेईल, मग आपण रेसिपी शूट करू. बघा इकडे प्रियंकाने कणिक मळायला घेतली आहे. तर बेसिक कणिकमध्ये हे काय आहे, ओवा, सॉरी ओवा आहे थोडासा, ओवा, मीठ आणि हळद तिखट टाकतो आम्ही, कारण त्याच्यामुळे म्हणजे आपण जी फळं सोडणार आहे वरणामध्ये त्याला थोडीशी टेस्ट येते, नाही तर मग ती अशी वरण वेगळं आणि फळं वेगळी लागतात, त्याच्यामुळे ही आमची पद्धत आहे. त्याच्यात थोडंसं धना पावडर, लाल तिखट, ओवा आणि मीठ टाकलंय. आणि हा कुठला मसाला टाकलास?
जिरा पावडर, म्हणजे घरात जे अवेलेबल मसाले आहेत.
अवेलेबल आहे ते सगळे आहे प्रियंका सगळ्या भाज्यांमध्ये टाकते.
हो, बोलून नाही देत तुम्ही.
बघा काय बोलते ती, काय बोललीस परत बोल बोल बोल. तिचं असं म्हणणं आहे की मी तिला ब्लॉगमध्ये बोलून देत नाही, तर आता बघूया, बोल.
नाहीच देत. मी बोलायला लागले की तुम्ही तुमचं बोलता, म्हणजे मी वाक्याला सुरुवात केली की तुम्ही ते वाक्य पूर्ण करता, मग मला थांबावं लागतं आणि मग म्हणता की तू बोलत नाही.
हो ओके, तर आता मी नाही बोलत जास्त. प्रियंका येस, तू काय बनवले ते तर दाखव,
मला नाही आवडत तसं. काय बनवलं? चिकन बनवलंय.
दाखव तुझी भाजी.
हे काय इकडं दाखवू कशी गरम येते.
येस, तर इकडे प्रियंकाने बनवलंय मटन. बापरे, किती तेल टाकलंय.
तेल नाही मसाला, तेल नाही वापरत मी जास्त.
तशी आहे आमची बायको हेल्थ कॉन्शियस.
तेल माझं कमीच असतं प्रत्येक भाजीला.
इकडे तिचा स्वयंपाक ऑलमोस्ट सगळा रेडी झालाय. आणि दोन दोन
किती चपात्या पाहिजेत? मग कट करा.
तर तिचा सगळा स्वयंपाक ऑलमोस्ट रेडी झालाय. आणि त्याच्यानंतर मग मी हे तिने हात वगैरे स्वच्छ धुवून मळायला घेतले कणिक. तर बघा इकडे प्रियंकाची कणिक मळून झालेली आहे आणि इकडे आहे आपली तयारी. सो जास्त काय नाही, टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि गूळ आणि लसूण नाही आहे प्रियंकाच्यात.
आणि लसूण. तर लसूण नाही आहे तिकडे, लगेच प्रियंकाने लसूण सोलायला घेतले. चला तिला लसूण सोलायला मदत करतो, मग भेटू. तर इकडे लसूण सोलून पण झालाय आणि ह्याच्यात अद्रक पण टाकलंय थोडंसं. अद्रक आणि लसूण ठेचून घेतलंय. आणि इकडे आता प्रियंका मला लाटून आणि कापून देईल, मग आपण फोडणी घालूया. कारण तुम्हाला माहिती आहे मला सगळा स्वयंपाक येतो, पण हा एक प्रकार मला येत नाही, मला चपात्या लाटता येत नाही. तसं तर रेसिपी बघायला गेलं तर सगळं प्रियंकानेच केलंय, मी फक्त फोडणी देणार आहे. पण युजली असं होत नाही. होतं मी जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा काय असतं,
काय असतं?
सगळा स्वयंपाक मी बनवतो की तू तयारी करून देतेस?
नाही, तुम्हीच बनवता.
सांग तसं, कॉन्फिडन्स वाटत नाही तुझ्या बोलण्यात. हम्म
कधी कधी देते तयारी करून.
हा कधीतरी, पण ज्यावेळेस मी खरंच म्हणजे एखादा पदार्थ मला बनवायचा आहे, सगळं मीच करतो. हो ना?
तर मग हम्म, तर मध्ये लुडबुड नाही करायची.
हा, मला मध्ये लुडबुड गेलेली आवडत नाही.
मला पण नाही.
हां, आता हे लाटून मग असं स्क्वेअर्समध्ये कापून मग फोडणी देऊया. आणि बाय the way हे मटन नाही आहे, हे चिकन आहे. मग अशी मी तुम्हाला सांगितलं मटन आहे. मला ॲक्च्युली मटन चिकन कन्फ्यूज होतो मी. प्रियंका चपात्या कशा लाटते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कशा तिच्या चपात्या फुगतात ते. चला हे कट करून घेतो, मग आपण फोडणी देऊया. इकडे असं कापून घेतलंय, हे सगळं एकत्रच कापून घेतो म्हणजे फोडणी द्यायला जरा इझी पडेल.
हम्म, अशी जास्त जाड पण नाही, जास्त पात
जास्त पात म्हणजे नॉर्मल जशी आपण चपाती लाटतो तसंच आहे हे.
नाही, एवढी पातळ चपातीसारखी पातळ नाही.
हां, त्याच्यापेक्षा थोडंसं जड, खायला पण मजा आली पाहिजे ना.
हम्म.
आणि ते शिजायला पण थोडंसं मग पटकन शिजतात.
अं, जाड म्हटलं की जायला टाइम लागतो.
येस.
हम्म.
तर आता सगळ्या चपात्या कापून म्हणजे लाटून आणि कापून रेडी झालेल्या आहेत आपल्या प्रियंका मॅडमतर्फे. तर आता प्रियंकाच्या हातात देतो मी कॅमेरा, कारण आता मला एकदम क्लोज आलीस तू अशी कॅमेराला. <laughs> तर प्रियंका हातात कॅमेरा देतो म्हणजे मी फोडणी देईल. पकडतेस ना? केलं चालू?
हम्म.
तुम्हाला आता परत एकदा मी दाखवतो याच्यात काय काय आहे ते. टमॅटो हा आपल्या टेरेसवरच्या झाडाचा फ्रेश कढीपत्ता आहे. याच्यात अद्रक आणि लसूण मी ठेचून घेतलंय, म्हणजे प्रियंका ठेचून दिलंय मला. आणि कोथिंबीर आणि थोडासा गूळ, कारण मला वरणफळं तिखट आणि गोड आवडतात. हा मॅडम काय खात नाही. चल रेसिपी करायचा सगळ्यात पहिले आपल्याला पेटवायचा आहे गॅस.
तर हे टाकलं मी एक पळी तेल आणि अजून थोडंसं, मला पण जास्त तेल आवडत नाही रेसिपीमध्ये. आणि हे तापलं की मग याच्यात
म्हणूनच एक पळी टाकलंय का?
एकच पळी टाकले, ठीक आहे ना. दोन आता त्या चकुल्या बघा किती होणार, त्याच्यासाठी एक पळी तेल इनफ आहे का जास्त आहे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. त्याच्यात मोहरी टाकते,
आमच्या चिकनला फोडणीची चव लागेल तुमच्या.
नाही
खाली खाली उतरून ठेवू का?
नाही त्याला झाकण ठेव एक मिनिट, त्याच्यावर मी झाकण ठेवतो म्हणजे यांचं रेसिपी. ओके, आता मोहरी टाकली, आता मी थोडं जिरं टाकतो आणि लगेच कढीपत्ता आता थोडंसं लांब होऊन टाकायचा. आणि आता आलं लसूण. वा काय मस्त वास येतोय, मला हा वास खूप आवडतो. आणि आता याच्यातच थोडीशी कोथिंबीर, बाकीची आपण वरून वास. आणि आता टमॅटो. आणि याच्यात हा मसाल्याचा डबा, याच्यामधून धना पावडर, थोडीशी हळद,
असं वरणफळचा पण मसाला बनवला पाहिजे ना.
असं काय नसतं. आणि हे लाल तिखट आहे म्हणजे कलर आले.
आता आता सांबारचा वगैरे कसं भेटतो तसं वरणफळचं पण.
पण वरणपोळी खूप बेसिक रेसिपी आहे, त्याच्यात काय घरचे सगळे मसाले असतात त्याच्यामुळे. आणि आता मी याच्यात आपलं जे रेग्युलरवालं लाल तिखट असतं ते टाकणार आहे थोडंसं, कारण थोडेसे तिखट मला पाहिजे. आणि मेन हिंग,
हिंग अगोदरच टाकायला.
येस आधीच टाकायचा असतो, तुम्ही विसरले, तुम्ही आत्ता टाका, तुम्ही आधीच टाका.
एवढं?
मला हिंग आवडतो म्हणून मी तो जास्त टाकलाय. आता माझ्यापेक्षा एक्सपर्ट लोक असतात. आता ही रेसिपी तुम्ही लोक नेहमी बोलता रेसिपी दाखव रेसिपी दाखव म्हणून मी दाखवतोय. आता माझं अजिबात असं म्हणणं नाही की मी खूप एक्सपर्ट आहे म्हणून. तुम्ही लोक नेहमी म्हणता की रेसिपी दाखव म्हणून मी शूट करतोय. तर हे मस्त <coughs> फ्राय झालेलं आहे. आता माझ्या रेसिपीत काय वेगळं आहे ते मी तुम्हाला सांगतो. जनरली ना लोक त्याच्यात वरण टाकतात आणि वरणाला उकळी आली की मग ही जी आपण फळं बनवली ती टाकतात, पण मी तसं करत नाही. तर या फोडणीत सगळ्यात पहिले मी टाकणार आहे पाणी.
अजून थोडंसं पाणी, एक मिनटं. हा आहे आमचा फिल्टर. आणि बरेच लोक म्हणतात की होम टूर दे दादा, होम टूर दे. तर मला सांगायचं आहे, आपल्या चॅनलवरती होम टूरचा व्हिडिओ खूप आधी, म्हणजे आपले खूप थोडेसे सबस्क्रायबर्स होते तेव्हा मी ऑलरेडी टाकलेला आहे. प्रियंकाने तो व्हिडिओ पूर्ण म्हणजे मी शूट केला आणि प्रियंका त्या पूर्ण व्हिडिओमध्ये बोलतीये. त्याच्यामुळे जर तुम्हाला अशी कंप्लेंट असेल की प्रियंका बोलत नाही तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये प्रियंका बोलताना दिसेल. त्याच्यात पाणी टाकलंय. तर हे मी असं का केलंय, कारण काय होतं ना, जेव्हा आपण डाळ बनवतो त्या आणि त्याच्यात जेव्हा वरणफळ टाकतो ना, मग त्यावेळेस जी खायची म्हणजे खायच्या वेळेस ना ते खूप असे घट्ट होतात. म्हणजे हा माझा एक्सपिरियन्स आहे आणि मला तसं आवडत नाही, मला असे थोडेसे सैल आवडतात. म्हणून हे पाणी जर तुम्ही टाकलं आणि त्याला उकळी आली त्याच्यानंतर हे टाकायचं आणि हे आधी शिजवून घ्यायचं आणि मग हे शिजल्यानंतर वरून वरण टाकायचं. ते मी तुम्हाला दाखवेलच. ते उक उकळायला आपण गॅस थोडासा फास्ट करूया आणि याच्यात थोडंसं मीठ टाकूया. मिठाचा अंदाज मला कळत नाही, प्रियंकाला विचारून एवढं टाकू मीठ. मी नेहमी गणतो मिठामध्ये, त्याच्यामुळे ही गोष्ट मी प्रियंकाला विचारूनच करतो. हे तर याला उकळी फुटली की आपण हे टाकू. तर याला उकळी फुटली, आता मी हे ना याच्यात टाकून घेतो. आणि आपला कॅमेरामॅन गायब, कॅमेरा वुमन गायब झालेला आहे, तुम्हाला दाखवतो कुठे गेले ते. हे बघा. तर त्या आपल्या मुलीबरोबर बिझी झालेल्या आहेत सध्या. चार्वीला बोर झालंय, मोबाईल बघून पण बोर झालंय. काय होतं चार्वी? हो हो, तिची जेवणाची वेळ झाली ऍक्च्युली, त्याच्यामुळे तिला थोडंसं. येस बाबू, जेवायचं आता.
हो खाऊ, हो खाऊ खायचं का? समजा.
चला आपण रेसिपी कंटिन्यू करूया. तर हे उकळले, आता मी याच्यात टाकतो. ते मला ते जर ठीक आहे, ते एकत्र झालं तरी ते नंतर पा त्याच्यात गेल्यावरती ते मोकळं होतंच, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. ते बघा, त्याच्यामध्ये मी हे सगळं टाकून घेतलंय आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवूया.
आणि पाच मिनिटानंतर म्हणजे याला हे दहा मिनिटात हार्डली शिजेल. मग त्याच्यात हे जे शिजवलेलं वरण म्हणजे डाळ आहे, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स आहे, ती टाकूया. So let's wait. तर मित्रांनो, आता तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याच लोक म्हण मला कमेंट करतील की दादा चार्वीला जास्त मोबाईल नको दाखवूस. तर चार्वीने हार्डली, तुम्ही पण बघितलं, हार्डली दहाच मिनिटं मोबाईल बघितला. काय बेटा इकडे, तिला खूप भूक लागली आणि ती पण स्वतः ॲक्च्युली दहा मिनिटं पंधरा मिनिटाच्या वरती ना मोबाईलला बोर होऊन जाते.
भूक नाही लागली तिला, झोप पण आली.
मग तिला झोप आली आता प्रियंका म्हणते. काय बाई, बघ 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 बेटा चार्वी इकडे बघ, काय इकडे, हे बघ इकडे बघ ना. तिला झोप आली, तिला आता झोपूया, मग व्हिडिओ कंटिन्यू करतो मी, कारण तिच्यापेक्षा जास्त महत्वाचं काय. तर आता हे आपलं शिजलेलं आहे, हे बघा, ते याच्यात मी ही डाळ मिक्स करणार. ती जास्त वाटते मला, एक मिनिट. तर त्याच्यात मी ही डाळ टाकतोय. ठीक आहे, जास्त आहे पण ठीक आहे, मी एवढं खाऊ शकतो. काय तर हे तर बघा, तर हे तर आता ह्याच्यामध्ये ते मी वरून डाळ टाकले ना, तर काय होणार माहिती आहे का, हे जरी तुम्ही थंड करून म्हणजे थंड झालं थोड्या वेळाने तरी हे असंच राहणार. आणि हे मला असंच आवडतं, मला जास्त घट्ट आवडत नाही. इकडे चालू आहे चार्वीच्या खाऊची तयारी. चार्वी पण आमची नॉनव्हेज खाते, सगळं खाते. आज काय चारणार आहे तिला?
आईवर आईवर गेली
आज काय चारते काय तिला, हे तर नाही चारू शकत.
आळणी.
येस, तर ती आज खाणार आहे आळणी भात. आणि इकडे आपल्या चकुल्या उर्फ वरणफळं.
आणि इकडे आमचं आळणी.
येस, मध्ये मध्ये नको येऊस. त्याच्यावर मी परत झाकण ठेवतो, म्हणजे तसं ऑलमोस्ट हे झालंय, कारण डाळ शिजलेली आहे, फळं पण शिजलेली आहे. हा पसारा मी आवरतो. या त्याच्यात एक मेन गोष्ट टाकायची राहिली, तो म्हणजे गूळ, तो नंतर टाकायचा वरून. इकडे आहे रडकी चार्वी. काय होतंय तिला, खूप झोप आली आहे त्याच्यामुळे ती रडते. काय होतं बेटा?
नो फोन पाहिला ना आता.
जेवताना ती फोन मागते, जेवताना थोडासा फोन लागतो तिला, आता मी खोटं नाही बोलणार, तिला फोन लागतो थोडासा. आणि मला वाटतं आजकालच्या सगळ्याच मुलांना लागतो, कारण आता ते त्यांच्यापासून आम्ही तिला बऱ्यापैकी लांब, कारण तिला आमच्या म्हणजे चार्वीला सवय आहे, म्हणजे आम्ही काम करत असताना ती आमच्यामध्येच लुडबुड करते, कारण ती सुद्धा एकटी जास्त वेळ नाही राहू शकत.
हो, छान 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 छान.
पण जेवताना वगैरे थोडासा देते, पण तरी पण प्रियंका बऱ्यापैकी अवॉइड करते. काय झालं बाबू?
हाय कर चार्वी, हाय कर.
हाय.
<laughs> हो ग.
हो.
पाणी पाणी कुठे आहे तुझं? एक एक मिनिट थांब, मी पाणी घेऊन.
गीता फोन आला हाती,
हे घे पाण्याची बाटली, धर. हे घे पाणी पी. हा पी.
इकडून आला मोठा हाती, एक मोठा हाती.
आणि पालथी मांडी काढ, मांडी घाल, मांडी घाल बेटा,
मांडी घाल,
मांडी घाल सई.
मांडी घाल,
तिला मांडी नाही घालता येत पण मांडी घाल बेटा.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. कशी मांडी घालते? मांडी घाल, मांडी घाल अशी.
<laughs>
हा ये आम्ही एखादं काम
गुड गर्ल. चार्वी इकडे बघ. चार्वी खाऊ खातीये.
आम्ही एखादं चांगलं काम केलं की लगेच क्लॅप करतो.
येस, तिला सवय आहे, म्हणजे ती स्वतःच कौतुक स्वतःच टाळ्या वाजवून करते.
हा हा हो, बुबू बुबू खाऊ खाल्लं मग प्यायचं, सारखं नाही प्यायचं.
सो मित्रांनो, रेसिपी पण झालेली आहे आणि बऱ्यापैकी तुम्हाला कळलं असेल की मी कसं बनवतो ते. काय बेटा, कॅमेरा धरला की तिला बोलायचं असतं.
हो हो
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. टेस्ट करताना मी नाही दाखवणार, कारण ते मला माहिती आहे, कारण माझी रेग्युलर रेसिपी आहे, त्यामध्ये चांगल्याच झाल्या ते मला माहिती आहे. तर किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेन तुम्हाला, जेव्हा मी मिनी ब्लॉग शूट करेन त्यावेळेस तुम्हाला दाखवेन की त्याचं टेस्ट कशी झाली ते.
हा खाली बस,
सो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया.
आ करा आ.
आणि मी आपल्या चॅनलवरती मोठे ब्लॉग्स बनवायचं खरं तर बंदच केलं आहे खूप दिवसांनी, मला वाटतं खूप महिन्यांनी मी हा व्हिडिओ शूट करतो, कारण तेवढं एडिटिंग चार्वीमुळे तेवढं एडिटिंगला मला वेळ नाही देता येत.
कुत्तू आला कुत्तू, खिडकीतले मोठा कुत्तू आहे माहिती.
पण जर तुम्हाला मोठे ब्लॉग्स बघायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपली रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून मला सांगा. आणि आजचा ब्लॉग इथेच थांबूया, लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉग मध्ये
बाय बाय.
बाय कर इकडे चल फोन मध्ये.
इकडे बाय कर चार्वी, बाय कर, बाय. चल बाय बाय.